अरे कोण म्हणतं मिळणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं मिळणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा.
विजय असो. विजय असो.
समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा.
समता सैनिक दलाचा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, गेल्या दोन वर्षापासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाच्या माध्यमातून आपण तालुक्यातील विविध सामाजिक समस्या सोडवण्याचं काम करत आहोत. त्याच पार्श्वभूमीवर गेल्या सहा महिन्यापूर्वी पाचोरा तालुक्यामध्ये ज्या ज्या आमच्या समाज बांधवांच्या समस्या आहेत त्या आज पाहतो गेल्या तीस ते वीस वर्षापासून सुटलेल्या नाहीत. अशा समस्यांना तोंड फोडण्याचं काम समता सैनिक दलाने या ठिकाणी केलेलं आहे. त्याच माध्यमातून वारंवार पोलीस प्रशासन असेल, तहसील कार्यालय असेल किंवा उपविभागीय अधिकारी असतील, या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही निवेदनं सुद्धा दिलेली होती. परंतु आमच्या ज्या काही आठ दहा मागण्या आहेत त्या आज पाहतो प्रशासन सोडवण्या ठिकाणी करणार आहोत. येत्या काळामध्ये गेल्या आजच्या दिवसामध्ये जर प्रशासन आमच्या मागण्या सोडवण्यासाठी असमर्थ ठरलं तर उद्यापासून समता सैनिक दलाच्या माध्यमातून बेमुदत या ठिकाणी आमरण उपोषणासह धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. म्हणून आपल्या की या ज्या मागण्या आहेत त्या आपल्या समाज बांधवांच्या अतिशय प्रलंबित आणि अन्यायकारक मागण्या आहेत. अशा मागण्यांना आपण उपाव फोडण्यासाठी सर्वांनी सामाजिकरित्या एकत्र येऊन आता रोडाची लढाई लढण्याची वेळ आलेली आहे. जय भीम.